श्रीभवानी देवीने शिवरायांना दिलेले तब्बल सहा दृष्टांत, अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानावरील हल्ला, पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका या सुप्रसिद्ध प्रसंगाआधी झालेल्या दृष्टांतांच्या या हकीकती काय सांगतात? या विलक्षण प्रसंगांमागे गूढ काय आहे? याबाबत स्वतः शिवराय काय म्हणाले होते? नमस्कार इतिहास मित्रांनो, शाहिस्तेखानावर हल्ला करण्याचा आदेश मला परमेश्वराने दिला, हे आहे खुद्द शिवछत्रपतींचे वाक्य. अगदी त्याच वेळच्या एका पत्रात नमूद झालेले वाक्य. आता जेव्हा स्वतः महाराजच असे म्हणतात तेव्हा हे प्रकरण थोडे खोलात जाऊन समजावून घ्यावेच लागते. ते पत्र कुणाचे, कधीचे आणि त्याचबरोबर महाराज जे काही म्हणाले त्याचाच आणखीन एक पुरावा सुद्धा आपण पाहणार आहोत. यासोबतच महाराजांना सहा वेळा झालेल्या देवीच्या दृष्टांतांच्या हकीकती या भागात आहेत. तसेच शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा देखील आहेच आणि हे सर्व अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. महाराजांनी पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टच्या रात्री पुण्यातील लाखभराच्या मोगली छावणीत चतुराईने शिरून लाल महालात घुसून शाहिस्ते खानाला ठार मारण्यासाठी हल्ला केला. खान थोडक्यात बचावला, पण त्याच्या उजव्या हाताची तीन बोटे महाराजांच्या तलवारीच्या वाराने छाटली गेली. महाराजांच्या त्या प्रचंड धाडसाने उभा आडवा हिंदुस्तान आश्चर्यचकित झाला, थक्क झाला. या घटनेचे वर्णन अनेक मराठी बखरींमध्ये, मोगलांच्या कागदपत्रांमध्ये वगैरे नमूद झालेले आहे. पण सर्वात आधी अगदी तत्परतेने तपशिलासह ही घटना नोंदवली ती त्या काळच्या इंग्रजांनी. महाराजांनी केलेल्या त्या हल्ल्यानंतर केवळ सातच दिवसांनी म्हणजे बारा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी एका इंग्रजाच्या रिपोर्टमध्ये ती घटना नमूद झाली आहे. इथे इंग्रजांच्या त्या रिपोर्टमागील हकीकत थोडक्यात सांगतो. कोकणातील राजापूरच्या इंग्रज वखारीचा प्रमुख हेनरी रिव्हिंग्टन याने महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेले असताना तो वेढा घालणाऱ्या आदिलशाही सैन्याला तोफखान्यासह मदत करून पन्हाळा किल्ल्यावर तोफगोळे स्वतःच्या उपस्थितीत डागले होते. पन्हाळा वेढ्यातून निसटल्यानंतर आठ महिन्यांनी मार्च सोळाशे एकसष्ट मध्ये महाराजांनी याचा बदला घेतला. महाराज राजापूरला आले आणि हेनरी रिव्हिंग्टनला आणखी सात इंग्रजांच्या सह कैद करण्यात आले. राजापूरची इंग्रजांची वखार संपूर्ण पाडून कुदळींनी खणून जमीनदोस्त करण्यात आली. मराठ्यांनी यावेळी इंग्रजांची पंचवीस हजार होन इतक्या किमतीची लूट केली. इंग्रजांना असा जबरदस्त तडाखा महाराजांनी दिला. इंग्रजांचा राजापूरचा व्यापार पूर्ण बंद पडला.
दोन वर्षांनी महाराजांनी इंग्रज कैद्यांना सोडले, काही कैदेतच मेले होते. आता राजापूरच्या लुटीबद्दल महाराजांच्याकडून नुकसान भरपाई मिळवण्यासाठी इंग्रजांचे प्रयत्न सुरू झाले. याच संदर्भात फिलिप गिफर्ड हा इंग्रज राजापूरला शिवरायांचे राजापूरचे सुभेदार राहुजी सोमनाथांना भेटायला आला होता. त्यावेळी काय घडले त्याचा गिफर्डने इंग्रजांच्या सुरतच्या वखारीकडे पाठविलेला पूर्ण report The English Factories in India sixteen sixty one to sixteen sixty four या पुस्तकात छापलेला आहे आणि त्यातील शाहिस्तेखान हल्ल्याबद्दलची नोंद इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी या पुस्तकात सुद्धा दिलेली आहे. बारा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट या दिनांकाच्या गिफर्डच्या त्या इंग्रजीतील रिपोर्टचे मराठी भाषांतर असे आहे. रावजी पंडित म्हणजे राहुजी सोमनाथ परत आला आहे. आल्याबरोबर त्याने मला बोलावून तहाची कलमे ठरविण्याकरिता कोणातरी इस्माला त्वरित पाठवून द्या म्हणून तुम्हाला मी लिहावे असे त्याने मला सांगितले. काल राजाने म्हणजे शिवरायांनी रावजीला स्वतः लिहिलेले पत्र आले. यानंतर त्या रिपोर्टमध्ये महाराजांनी राहुजी सोमनाथांना त्या पत्रात शाहिस्तेखानावरील हल्ल्याची जी हकीकत कळविली होती ती दिली आहे. त्यात महाराजांनी हल्ल्याचे वर्णन करून शाहिस्तेखानाची किती माणसे मारली ते सांगितले आहे आणि या रिपोर्टचा शेवट महत्त्वाचा आहे. त्या मूळ इंग्रजी पत्रातील शेवटची दोन वाक्ये आणि त्याचे मराठी भाषांतर आता सांगतो. Ten thousand horse under Raja Jaswant Singh standing still and never offered to pursue him, so that it is generally believed it was done with his consent, though Sevaji tells his men his Parmesara bid him do it. याचा मराठीमध्ये अर्थ आहे, राजा जसवंत सिंगाच्या हाताखालचे दहा हजार घोडेस्वार नुसते उभे राहिले आणि त्यांनी शिवरायांचा पाठलाग केला नाही. त्यामुळे सर्वांना वाटते की तो हल्ला जसवंत सिंगाच्या संमतीने केला गेला होता. मात्र शिवराय त्यांच्या लोकांना सांगतात, त्यांच्या परमेश्वराने त्यांना हे कृत्य करण्याची आज्ञा दिली. थोडक्यात त्या हल्ल्यात जसवंत सिंगाचा हात असावा असे जरी सर्वजण समजत असले तरी शिवराय मात्र म्हणतात, माझ्या परमेश्वराने मला शाहिस्तेखानावर हल्ला करण्याची आज्ञा दिली. इंग्रजीमधील टू बीडचा एक अर्थ टू ऑर्डर म्हणजे आज्ञा करणे असा आहे आणि महाराजांच्या वाक्यात तोच अर्थ चपखलपणे बसतो. आता विशेष म्हणजे महाराजांच्या त्या वाक्याला आणखीन एक महत्त्वाचा पुरावा आहे. महाराजांच्याच पदरचे एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या शिवछत्रपतींच्या चरित्रात म्हणजेच सभासद बखरीत शाहिस्तेखानावरील हल्ल्याचे वर्णन असे दिले आहे. दिल्लीवरून निघालेला शास्ताखान मजल दरमजल चालून येऊन तीन महिन्यांनी पुण्यास आला. राजे राजगडास होते. कुल सरकारकून व मोठमोठे लोक सरनोबत बोलावून विचार केला. सर्वांचे मते की सला करावा, भेटावे, युद्ध करिता गाठ न पडे. आपली फौज काय, दिल्लीची फौज काय, असा विचार झाला. म्हणजे शाहिस्तेखानाची फौज अफाट, जवळजवळ सव्वा लाखापेक्षा जास्त आहे. आपल्या फौजेपेक्षा कितीतरी पटीने मोठी आहे. त्यामुळे युद्ध करून काही उपयोग नाही. यावर महाराजांचे मत मात्र वेगळे होते. राजियाच्या मते सला करावा तरी कोणी मातब्बर राजपूत नाही. जे आपणही रजपूत तेही रजपूत हिंदू धर्म रक्षून आपले संरक्षण करील. शास्ताखान म्हणजे मुसलमान, पातशहाचा नातलग. येथे लाच लुचपत चालेना, अगर आपणास रक्षीना. सल्याने म्हणजे तह करून भेटल्याने नाश करील, आपणास अपायच आहे, ऐसी तजवीज केली. तेव्हा निदानी मारता जे होईल ते करावे अशी हिंमत राजियाने धरिली. तो ते दिवशी रात्री श्रीभवानी राजियाचे अंगात बोलू लागली की लेकरास म्हणावे, म्हणजे शिवरायांना सांगावे, शास्ताखान येतो, त्याची फिकीर न करणे. जैसा afjalkhan मारिला तैसा शास्ताखान येऊन उतरल्यावरी त्याचे गोटात शिरून मारामारी करणे, पराभवा ते पावविते, असे श्रीने सांगून मागती राजे सावध झाले. जवळ कारकून होते, त्यांनी श्रीची वाक्ये लेहून ठेवली होती, ती राजियास सांगितली. राजियांनी श्री प्रसन्न झाली हे कळून हिंमत धरली. यानंतर बखरीमध्ये महाराजांनी शाहिस्तेखानावर हल्ला कसा केला त्याचे वर्णन आहे. आपण याआधी पाहिलेल्या मूळ इंग्रजी वृत्तांतात खाली टिपेमध्ये परमिसेरा म्हणजे परमेश्वरी म्हणजेच श्रीभवानी देवीचे एक नाव अशी माहिती दिलेली आहे. इंग्रजांचा त्यावेळचा रिपोर्ट आणि महाराजांच्या पदरच्या व्यक्तीने लिहिलेली बखर असे दोन पूर्णतः वेगवेगळे पुरावे एकच समान बाब सांगतात. महाराजांना श्रीभवानी देवीने शाहिस्तेखानावर त्याच्या गोटात घुसून हल्ला करण्याची आज्ञा दिली होती. देवी अंगात येऊन बोलणे, दृष्टांत होणे यावर कुणाचा विश्वास असो नसो, पण महाराजांनी स्वतः राहुजी सोमनाथांना लिहिलेल्या पत्रात माझ्या परमेश्वराने मला हल्ला करण्याची आज्ञा दिली असे वाक्य होते हे जेव्हा इंग्रजांच्या रिपोर्टमध्ये नमूद होते तेव्हा आपल्याला महाराज तसे म्हणाले होते यावर विश्वास ठेवावा लागतो. खरे तर महाराजांना श्रीभवानी देवी अंगात संचारणे, स्वप्नात येणे अशा प्रकारे सहा वेळा श्री भवानीचा दृष्टांत झाल्याचे वर्णन सभासद बखरीमध्ये आहे. सोळाशे एकोणसाठ साली शिवरायांना नेस्तनाबूत करायला afjalkhan चालून आला होता. त्यावेळी महाराजांना रात्री श्रीभवानी तुळजापूरची इने मूर्तिमंत दर्शन दिले आणि बोलिली की आपण प्रसन्न झालो, सर्वस्वे सहाय्य तुला आहे, तुझे हाते afjalkhan मारवितो, तुझला यश देतो, तू काही चिंता करू नको, म्हणून धीर भरवसा देऊन अभय दिले. महाराजांनी जागे होऊन सर्वांना बोलावून स्वप्न सांगितले की श्री प्रसन्न झाली, आता afjalkhan मारून गर्दीस मिळवतो. अफजल खानाला शिवरायांनी प्रतापगडाजवळ संपवल्यानंतर राजियासी स्वप्नात श्रीभवानी तुळजापूरची येऊन बोलू लागली की आपण अफजल तुझ्या हाते मारविला, आपण तुझ्या राज्यात वास्तव्य करावे, आपली स्थापना करून पूजा पूजन प्रकार चालविणे. यानुसार महाराजांनी प्रतापगडावर श्रीभवानी देवीची स्थापना केली. यानंतर सोळाशे त्रेसष्ट साली झालेला शाहिस्तेखान हल्ल्याआधी श्रीभवानी देवी महाराजांच्या अंगात संचारल्याचा प्रकार आपण आधीच पाहिलेला आहे. शाहिस्तेखानावरील हल्ला आणि सुरतेची लूट या दोन घटनांनंतर औरंगजेबाने मिर्झा जयसिंगाला सोळाशे पासष्ट साली शिवरायांच्या विरुद्ध पाठविले. तेव्हा महाराज चिंतेत पडले असता दुसरे दिवशी येऊन श्रीभवानी बोलू लागली की अरे मुला, या वेळेचा प्रसंग कठीण आहे, जयसिंगास मारवत नाही, तो सला करीत नाही, भेटावे लागते, भेटून दिल्लीस जावे लागेल, तेथे कठीण प्रसंग येईल, परंतु आपण बराबर येईन, म्हणजे मी सोबत येईन, लेकरास नाना यत्ने करून रक्षून घेऊन येईन, यशस्वी करीन, चिंता न करणे, असे सांगून श्री अदृश्य झाली. त्याचवरी राजे बहुत संतोष होऊन हिंमत धरिली. हा झाला मिर्झा राजा जयसिंगाच्या महाराजांच्या स्वराज्यावरील आक्रमणाच्या वेळचा दृष्टांत. त्यानंतर झालेल्या पुरंदरच्या तहानंतर महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले. औरंगजेबाने दगा करून महाराजांना त्यांच्या राहत्या ठिकाणीच कैद केले. कडेकोट बंदोबस्तात असलेल्या महाराजांना कैदेतच मारण्याचा निश्चय औरंगजेबाने केला होता. तेव्हा आता काय हुनर करावा असा विचार महाराज करीत असताना रात्र झाली. मग श्रीभवानी स्वप्नात येऊन साक्षात्कार झाला की काही चिंता न करणे, येथून तुझला सर्व शत्रूस भूल घालून मोहनास्त्र घालून पुत्रासह वर्तमान म्हणजे शंभूराजांसह घेऊन जाते, चिंता न करणे, म्हणून अभय झाले.
मग महाराजांनी जागे होऊन हे स्वप्न आप्तविषयी लोकास सांगितले आणि समाधान मानिले. यानंतर महाराजांनी एक अफलातून युक्ती योजून औरंगजेबाच्या त्या कैदेतून अशक्य वाटणारी सुटका करून घेतली. श्रीभवानी देवी महाराजांच्या अंगात संचारण्याचा शेवटचा प्रसंग आहे सोळाशे सत्याहत्तर सालचा. यावेळी महाराज कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशातील नवीन प्रांत काबीज करण्याच्या फार मोठ्या मोहिमेवर होते. त्यावेळी प्रवासात असताना वाटेवर असलेल्या श्रीशैल मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतल्यावर महाराजांना ते स्थळ कैलासासारखे वाटले आणि त्या अवस्थेत महाराजांनी आपला देह श्रीस अर्पण करून शिरकमल व्हावे असे योजले. ते समयी श्रीभवानी अंगात आविर्भवली आणि बोलिली जे तुझ ये गोष्टी मोक्ष नाही, हे कर्म करू नको, पुढे कर्तव्यही उदंड तुझे हाते करणे आहे, असे सांगून श्री गेली. हे वर्तमान सावध झाल्यावरी राजियास कारकुनांनी सांगितले. मग श्रीस शिरकमल व्हावे हा विचार राहिला, म्हणजे रद्द केला. सभासद बखरीनुसार महाराजांना तब्बल सहा वेळा श्रीभवानी देवीचा दृष्टांत झाला होता. इथे मी देवी अंगात संचारणे, स्वप्नात येणे या बाबींना मोघमपणे दृष्टांत म्हणतो आहे. यातील चार दृष्टांत afjalkhan आक्रमण, शाहिस्तेखानाची स्वारी, मिर्झा जयसिंगाचे आक्रमण आणि आग्रा कैद या घटनांवेळी झाले होते. म्हणजे मोठ्या संकट प्रसंगी जेव्हा काय करावे या चिंतेने महाराजांना ग्रासले असेल, सहजासहजी न सुटणारा कठीण परिस्थितीचा विळखा बसला असेल, अगदी जीवावरचा घातक धोका समोर उभा ठाकला असेल, अशा वेळी महाराजांच्या शक्ती युक्ती बुद्धीला सुद्धा पेचात टाकणाऱ्या महाराजांच्या सल्लागारांनी हात टेकलेल्या परिस्थितीतच हे दृष्टांत झाले होते, असेच सभासद बखर आपल्याला सांगते. मित्रांनो, दृष्टांत, साक्षात्कार, देवी अंगात येणे, स्वप्नात येणे या प्रकारांच्या बद्दल तुम्हाला काय वाटते? ते खरे असतात का? तसे कधी आणि का होते? हे नुसते मनाचे काल्पनिक खेळ असतात की त्यामागे काही मानसशास्त्रीय कारण परंपरा किंवा सुप्त मनात होत असलेली प्रक्रिया आहे? जागेपणी सावध असताना जे प्रश्न सुटत नाहीत त्याच प्रश्नांची उत्तरे आपण झोपेत असताना आपलीच विचारशक्ती वेगळ्या दिशेने वेगळ्या पद्धतीने कार्य करून आपल्याला देत असते का? की महाराजांच्या स्वयंभू कर्तृत्वाचे मूळ कशात आहे याचे आकलनच न झाल्याने दृष्टांतांच्या कथा बिकट प्रसंगांना जोडल्या गेल्या आहेत?
की असे काहीच नसून खरोखर दैवी शक्तीच दृष्टांताच्या मार्गाने एखाद्याचे सहाय्य करीत असते? यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. महाराजांना झालेल्या दृष्टांताबद्दल एक वेगळ्या प्रकारचे स्पष्टीकरण उदाहरणांसह देणारा, विश्लेषण करणारा एक स्वतंत्र भाग बनवावा असा माझा विचार आहे. त्यासाठी तुम्ही दिलेली वरील प्रश्नांची उत्तरे मला नक्कीच उपयोगी पडतील असे वाटते. तर मित्रांनो, शाहिस्तेखानावर हल्ला करण्याची आज्ञा मला परमेश्वराने दिली या महाराजांच्या एका वाक्यामागील इतिहासाचा अर्थ समजावून सांगणारा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हे आवडले असेल, नवीन वाटले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.